नुकतीच मनाला हेलावून टाकणारी धक्कादायक घटना वडनेर दुमाला येथे घडली होती. एका तीन वर्षीय चिमुकल्याला बिबट्याच्या हल्ल्यात जीव गमवावा लागला होता. ही घटना ताजी असतानाच अशीच थरकाप उडवणारी घटना सोमवारी रात्री आठ ते नऊ वाजेच्या सुमारास घडली असून या घटनेबद्दल प्रत्यक्षात अनुभव घेतलेले देवळाली कॅम्प येथील रहिवासी असलेले नितीन गोरे यांनी भ्रमरच्या प्रतिनिधीला घडलेली घटना सांगितली आहे. ऐका ते काय म्हणाले.
हॅलो.
गोरे साहेब नमस्कार.
हां, नमस्कार सर.
Dainik Bhramar बोलतो.
हां, बोला सर.
अं, काही नाही सर, माहिती अशी हवी होती, काल आपण जे कामावरून घरी जात असताना आपल्याला आपल्या गाडीला काहीतरी बिबट्या धडकला अशी एक बातमी आमच्याकडे आली होती.
हां हां. हां हां. हो सर, खरं आहे.
तर नेमका तो प्रसंग कसा होता याविषयी जरा आम्हाला सविस्तर सांगता का?
हो, सांगतो सर. आम्ही गंगापूरहून निघालो, वडनेर गेटहून निघालो,
हां.
जवळे कॅम्पला निघालो होतो आम्ही.
अच्छा.
तर येताना आपला हे आहे ना, आपला आर्मीचा एरिया जो चार नंबर नाका क्रॉस करतो आपण,
हां हां.
तिकडनं स्ट्रेट आल्यानंतर एक पेट्रोल पंप आहे आर्मीचा, Singapore army.
बर. Okay.
Singapore army आहे ना, ती तिथं बिबट्या आपल्याला धडकलं,
हां हां.
गाडीचं नुकसान झालं.
अच्छा, कुठल्या गाडीतून जात होते आपण?
शिफ्ट शिफ्ट स्विफ्ट डिझायर होती, दोन लेडीज होती, दोन तीन लेडीज होती गाडीत
अच्छा.
आणि एक म्हणजे माणूस होता आणि मी होतो आणि दोन लेकरं होती.
अच्छा, मग बिबट्या धडकला तर तुम्ही पाहिलं का ते?
हो हो, मी पाहिलं डायरेक्ट.
अच्छा, आणि नंतर मग बिबट्या होता तिकडेच होता की निघून गेला?
मी डायरेक्ट गाडीवर सेल मारत दोन मिनटं असं पाहिलं आणि बिबट्या होता, तर मी निघून गेलो. गाडी चालू होती आपली, राईट साईडनी धडकला तो.
अच्छा, आणि राईट साईडला कुठे, कुठल्या बाजूला?
राईट साईडचा आपला पुढचा बंपर आहे ना, ते ठोकलं गेलं पुढं पुढं.
पुढे पुढे. अच्छा, मग वन विभागाला आपण काही कळवलं याबाबत?
मी कोणाला कळव यांना कळवलं, खांडेकर साहेब आहे ना,
हां हां.
त्यांना मी कळवलं होतं.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे यात कोणी जखमी वगैरे काही झालं नाही ना?
नाही नाही, आम्ही कोणीच नाही.
ओके ओके, तेच आम्हाला माहिती मिळाली होती.
हां, गाडी गा हो, गाडीचं धडक झालेलं, फक्त गाडीचं नुकसान आहे थोडंसं, बाकी नाही काय.
बरं बरं, चालेल.
आमच्या गाडीमागे दोन महिंद्राचे गाडी होते.
अच्छा, किती वाजताची वेळ आहे ही साधारण?
साडेआठ नऊच्या दरम्यान.
साडेआठ नऊला. आणि आपण राहायला कुठे?
जवळे कॅम्पला.
देवळाली कॅम्पला. ठीक आहे सर, हरकत नाही, तेच आम्हाला माहिती हवी होती.
हो.
हां, ओके, धन्यवाद.
Okay sir, thank you.